आता चालू करा.
माझं नाव रवींद्र रामदास पाटील, राहणार जरंडी, तालुका सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही संभाजीनगरचे राहणारे आहे आणि जळगाव आमच्या जवळ असल्यामुळे आम्ही ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट इथे हिमालय ट्रॅक्टरकडून जवळजवळ 52 वर्षापासनं घेत आहोत आणि त्यांचे सगळे म्हणजे फसवेगिरीचं काम नाही,
ओरिजिनल स्पेअर पार्ट तिथेच भेटतात. आणि माझं सांगायचं म्हणजे मी आमचे वडील पहिले दुकानावर यायचे लहानपणी, आम्ही लहान असताना, त्यावेळेसपासून आम्ही संलग्न आहे. सुरुवातीला आमच्याजवळ मॅसी फर्ग्युसन 1035 होतं. त्याच्यानंतर 2003ला आम्ही सोनालिका घेतलं. त्याच्यानंतर आता जॉन डिअर घेतलेलं आहे. कसं आहे, आता दिवसेंदिवस सगळं बदलत चाललं. कारण की पहिले 35 HPच्या ट्रॅक्टरने नांगरटी व्हायची, आता 50 HP लागायला लागलं. हार्ड होत चालली जमीन आणि कसं होऊन गेलं जी जमिनीची सेंद्रिय कर्ब कमी होत चाललं दिवसेंदिवस. त्याच्यासाठी म्हणजे शेतीत सेंद्रिय कर्ब कसं जास्ती राहील, म्हणजे जे आपण न पिकवलं, कपाशीची पराठी तिथेच दाबायची, तुरीचं पण तिथेच मल्चिंग करून घ्यायची, म्हणजे त्याच्यात आपल्या जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढत चालतो. आणि मला 2001ला शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार मिळाला, 2007ला कृषीभूषण भेटलं. आणि मी माझ्या शेतात नवीन नवीन प्रयोग केले की ज्या म्हणजे 1993ला आम्ही महाराष्ट्रात सगळ्यात पहिले कापसावर ठिबक बनवलं. म्हणजे तो नवीन प्रयोग होता आमचा. लोक आम्हाला बोलायचे की बुवा खडी खपा खाऊन जातील, हे होईल ते होईल, पण सगळ्यात जास्त उत्पन्न आलं. मग नंतर आमच्या गावात जवळजवळ 99% ड्रिपवर कापूस व्हायला लागला. त्याच्यानंतर आम्ही मोसंबी फळझाडांमध्ये वळलो. आम्ही शास्त्रज्ञांना NCTU मोसंबीत म्हणजे जागेवर मोसंबीचं ग्राफ्ट घेऊन ते प्रयोग करून कृषी विद्यापीठांना दाखवलं. त्यावेळेस NRC
कुठल्या सालची गोष्ट आहे?
ती 2003ची गोष्ट आहे, 2003ची गोष्ट आहे. त्याच्यापासनं मग आता आम्ही जवळजवळ 20 वर्षापासून जे आता BT आलेली आहे, आता आम्ही BTला वगळून आम्ही आता म्हणजे नॉन BT देशीवान, जसे की निर्मलची 433, स्वदेशी 5, ह्या व्हरायट्या जास्ती पिकवतोय. आता समजून घ्या, तिच्यावर तिचं उत्पन्नही जास्ती आहे आणि बीटीचं एकदम कमी ॲव्हरेज झालेलं आहे, शेतकऱ्यांना पुरत नाही आहे. आज आमच्या गावात जवळजवळ 250 ते 300 एकरवर नॉन बीटी स्वदेशी 433ची लागवड आहे. एकरी जवळजवळ 10 ते 12 क्विंटल यावर्षी उत्पन्न येईल. आणि आम्ही आता दुसरं एक केलं की कपाशीला पर्याय पीक म्हणून तूर सोयाबीन केलं. तूर आणि सोयाबीन हे कमी मजुराचं पीक आहे आणि तुरीचे रेट पण चांगले आहे गव्हर्नमेंटचे 8,000 रुपयापर्यंत. त्याच्यामुळे एकरी 12 ते 13 क्विंटल तूर येते आणि त्यात सोयाबीन 5 ते 6 क्विंटल एकरी येतं. कमी खर्चात कसं उत्पन्न काढायचं हे शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता कसं खताचे खर्च बी जास्ती येतोय, खताचे रेट बी वाढले, त्याच्यामुळे आता सेंद्रिय मागेच लागावं लागेल. जीवाणू PSB, azotobacter, Beauveria याच्याने आपलं कीड कसं हे करता येईल, थांबवता येईल, ते आता आम्ही करतोय.
अच्छा.
हां.
आणि <clears throat> आपण आपल्या हिमालय
जॉईन आहे का व्हॉट्सअपला?
त्याच्याबद्दलचा तुमचा काही अनुभव?
आम्ही हिमालय ग्रुपला ॲड आहे, त्याच्यात आम्हाला नवीन नवीन कुठे काय ट्रॅक्टर विक्री आहे, काय आहे काय नाही, कोणती मशिनरी विक्री आहे हेच कळतं. त्याच्यामुळे आमचा फायदा होतो.
आणि आपलं युट्यूबचं चॅनल पण आहे आपण सांगितलं, तर त्याचं नाव काय युट्यूबचं चॅनल म्हणजे हा जो व्हिडिओ आपलं म्हणजे तुमचं पण युट्यूबवर आहे ना?
आमचं नाही चालू. हां, हां, आमचं जो व्हिडिओ बनलेला तूर आणि सोयाबीनचा, तो व्हिडिओ साहेब यांनी घेतलेला होता.
बर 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 ते नाव टाकल्यावर तुमचा व्हिडिओ दिसेल, म्हणजे अधिक माहितीसाठी तो व्हिडिओ बघू शकता.
हां, तो बघू शकता.
चालेल, धन्यवाद दादा.